व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आत्ताच मी आले बघा, 7 वाजले संध्याकाळचे आणि मला आज यायला उशीर झाला माझ्या लेकीकडनं. आत्ता आले, थोडं फ्रेश झाले आणि म्हटलं चला आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. आता काय झालं, लेकीची माझ्या मुलीकडे ना पोळ्याला बाई आहे, तर मुलगी म्हणली आज मम्मी आता तू कंटाळली असेल दिवसभर, तर पोळ्या माझ्या बाईकडनं करून घेते, तू फक्त भाजी आणि कुकर लाव म्हणली. म्हटलं ठीक आहे. आता मी काय करते, कुकर लावते एकीकडे. हे बघा कुकर घेते, कुकर लावते आणि गाजराचा हलवा करणार आहे. आता मी किसून घेते गाजर तोपर्यंत, कारण का काल गाजर छान ह्याने आणलेले, म्हणजे आम्हीच येता येता आणलं होतं. काल आम्ही बाहेर गेलो होतो त्यावेळेस आणलेले आहेत गाजर. तर ते गाजर वाया जातील, पुन्हा आम्हाला जायचं शेगावला 2-3 दिवसांनी. मग ते आणि माझ्या छोटूला म्हणजे विरांशला, नातवाला ना गोड फार आवडतं, त्यामुळे गाजराचा हलवा करते मी, त्याला आवडतं गोड. आणि म्हणजे गाजर वाया न जाता तसे काही वाया जाणार नाहीत, पण काय होतं हे बघा, एवढी गाजर काय करायचं त्यापेक्षा. ओ म्हणू आला का? ओ ग, ओ ग सोनू, अगो बाई कोण आलं?
कुठे गेलो होतो तू? दुधू घे, आम्ही दुधू आणलं घे.
अगं बाई, हे आजी म्हण. हे बघा आता आमचं, हे बघा माझा नातू आलं विरांश, हे आजी करत हाक मार.
दुधू घे मग दुधू.
हे बघा ह्यांनी आणलेलं आहे दूध आणलेलं आहे.
आणि काय करायचं?
काय काय हा मनुष्यासाठी गाजराचे काय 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 करू?
गाजराचा हलवा. काय सांगायचं? गाजराचा हलवा.
हा आता खेळायला त्याला.
हा ते नाही खेळायचं रे सोना.
चला आता मी करते गाजर.
दुचा तू दुचा दुचा.
पहिला कुकर लावते आता म्हणून.
आपण इकडे खेळायचं का काही?
खेळा खेळा, तो पण मग डाडा मम्मा येतील घेऊन जायला तुला.
दादा मम्मा येईल ना आता. दादा येईल, मम्मा येईल, बाबा येईल, पप्पा येईल, मम्मा येईल, दादा येईल, दुसरा येईल, मप्पा येईल. डोंगरांग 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 गंगडांग डोंगरांग डोंगरांग. काय तुझे शेण शेण ए शेण
हे अर्धा किलो गाजर आहेत, त्याला मग दूध लागणारच. मनूला काय पाहिजे?
ते नको घेऊ, शेण घे, शेण नको, लागल लागल.
आता मी भात वलनाचे कुकर लावते तो, म्हणजे गाजर मला किसून घेता येईल पटपट.
शेण घे तुला शेण. एकच आहे, एकच आहे, एकच आहे, एकच आहे.
रील्स आल्या तर केले असतील ना तुम्ही.
नाही भेटत.
काय पाहिजे म्हणून तुला खेळायला?
ए शेपी शेपी.
चला कुकर लावून घेते पहिला.
तू नाही नाच.
हे बघा, गाजर पहिला धुवून घेते. तसं स्वच्छच आहे पण धुवून घेते. आली बघ मम्मा आली.
देवा.
बघा मी गाजर किसायला लागले. आत्ता विरांश येऊन गेला. विरांशी मम्मा विरांशला घेऊन गेली. आजोबांबरोबर आला होता विरांश चक्कर खाली मारायला. एक चक्कर मारली आणि माझ्याकडे आला इथे. आणि मम्मा डॅडा येऊन त्याचे घेऊन गेलेले आहेत. म्हणलं चला तोपर्यंत आता कुकर पण झालाय माझा आणि गाजर किसते मी. काय पटपट होऊन जातं गाजर किसून, पण हलवा करायलाच वेळ लागणार आहे. सगळं सामान काढून ठेवायला लागणार आहे. काजू, बदाम, वेलदोडे. हे बघा, तुम्ही गाजर सगळे गाजर किसून घेतलेत. हे बघा अशा प्रकारे गाजर सगळे किसून घेतलेत मी. आणि दोन दुधाचे पिशवे आणले, ते पहिला दूध तापवते ना. दूध तापवल्याशिवाय मला काही गाजराचा हलवा करता येणार नाही. कुकर झालेल्या बाजूला काढते. किचन कट्ट्यावरचं सगळं पैसा पसारा सगळं आवरावं लागतं पहिला. कढई ठेवली आता त्याच्यावर. पहिला दूध तापवायचं. दूध तापून घेते. हे बघा एकीकडे दूध तापायला ठेवलं आहे, एकीकडे कढई ठेवली याच्यामध्ये. आणि हे तुपाचं घेतलेलं आहे मी, त्याच्यात तूप टाकते. आणि हे आहे गाजर, किसलेले गाजर. हे बघा थोडंसं एकच चमचा, जास्त तूप घेत नाही. दूध टाकायचं ना. हे बघा तुपात मी थोडंसं फ्राय करणार आहे. हे बघा हे तूप टाकले आहे. हलवा गाजराचा किस आहे ना, हे बघा तूप झालं आहे गरम. आणि हे किस आहे ना, गाजराचा किस आहे सगळा फ्राय करते सगळा याच्यामध्ये. थोडं परतून घेते. हे बघा हा खीस आहे ना, गाजराचा किस, खीस खीस सगळं चांगलं परतून घेते तुपामध्ये. आणि तोपर्यंत दूध तापेल, दूध घालणार आहे. आणि काजू, वेलची, हे बघा वेलदोडे काढून ठेवलेत, काजू पण वरती काढून ठेवते. आता मला वाटतं बेदाणे हे नाही आहेत, मनुके, हे काळे हे घालते मी, काळे मनुके घालते. बेदाणे म्हणतात का मनुके म्हणतात काळेला, कारण का परवा दिवशीच मी वापरले होते बेदाणे, ते असे पांढऱ्या कलर पिवळट कलरचे असतात ते, ते संपलेले आहेत. परतून घेते चांगलं तुपामध्ये. बघा गाजर चांगले परतून घेतले तुपामध्ये. आणि आता टाकते दूध. दूध पण तापलेलं आहे, त्याच्यामुळे टाकणार आता दूध. बघा दूध टाकते, अंदाजे मी अर्धा लिटर टाकणार आहे याच्यामध्ये, कारण का हे आटायला खूप वेळ लागतो दूध आटायला. या दुधाचा जवळजवळ खवाच होत असतो, त्याच्यामुळे बघ आता हे चांगलं आटू देणार आहे. आणि इथं काढलेले मी वेलदोडे, वेलची आणि इथे काजू आणि हे बेदाणे, हे काळे मनुके म्हणतात त्याला, काळे मनुके. आता हे बघा पहा मी कशी करते. आता ह्याला चांगलं आटू देणार आहे दुधाला. किती वाजत आले आपले? भाजी करायची आता, वरण पण. पहिला गाजराचा हलवा करून घेणार आहे. काजूचे तुकडे करून घेते बारीक असे. हे मनुकेत ना याच्यामध्येच टाकते, म्हणजे कसं मऊ होऊन जातील आणि शिजून जातील, नाही तर कडक कडक लागतील.
काजूचे तुकडे करायला लागले मी एकीकडे. हे बघा, तुम्ही पाहू शकता मी इथं काजूचे तुकडे करायला लागले. आणि ही वेलची ना वेलदोडे हे सोलते आणि मिक्सरमधनं काढते बारीक करून. हे मनुके ह्याच्यात टाकलेत म्हणजे ते शिजून निघतील दुधामध्ये. अशा प्रकारे आटू देणार आहे मी सगळं, तुम्हाला दाखवते आटल्यानंतर. हे बघा, काजू पण टाकते याच्यामध्ये, म्हणजे काजू पण मऊ होतील, शिजतील त्याच्यामध्ये. अजून हलवतीच आहे मी, आटवती आहे अजून. बघा आता दूध हे आटत आलेलं आहे, हलवा घट्ट होत आलेला आहे. आणि इथे मी साखर बघा, साखर काढून घेतली, आता किती लागते अंदाजे. आणि इथे वेलदोडीची पावडर, वेलची पावडर मिक्सरमधनं काढलेली साखर घातली होती थोडी त्याच्यामध्ये. हे सगळं आटत आले की मग आटल्यानंतर साखर घालूया आपण. झालंच आहे, आता साखरच घालतीये. आणि सगळ्यात शेवटी मग वेलची पावडर पण टाकते. आता अंदाजे साखर मी तर टाकलेली, बघू आता कमी जास्त किती होती ते. साखर घातल्यानंतर त्याचा कलरच चेंज होतो बघा. आता दुधामुळे थोडं पांढरट कलर आलेला होता, आता कलर चेंज होईल. चला तर मग तेवढं मी हलवून आटून घेते सगळं आणि तुम्हाला दाखवते. नको बाई.
सोड्यासारखं असतं ते, स्प्राईट आहे.
हां बरं, हे बघा, काय पितात <laughs> सोडा. आणि आता त्यांना मी म्हटलं होतं, हे बघा गाजराचा हलवा तयार झाला आहे, टेस्ट करून बघा.
आता मी हे खाऊन बघ.
आता तुम्ही ते पिल्यानंतर काय तुम्ही बघणार, जाऊ दे, जेवताना खावा. हे बघा, फायनली माझा हा गाजराचा हलवा तयार झाला आहे. कसा वाटतो तर कमेंट्समध्ये सांगा. या सगळेजण गाजराचा हलवा खायला तुम्ही खाऊ शकणार का? सगळे हां, एक चमच्यात घ्या.
कसं वाटतं सांगा, गोड झालाय का? गरम आहे. कसं आहे?
ठीक.
ठीक आहे ना?
गोड नाही जास्ती.
जास्त गोड नाही केला, खूप गोड पण काय होतं, हे होतं. झाला. चला चला या आता सगळेजण गाजराचा हलवा खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.